त्याला इलाजच नाही. धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
धनंजय माने इथेच राहतात का हे तर मला माहित नाही, पण हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे हे मात्र मी नक्कीच सांगू शकते आणि हे तर तुम्हीही सांगू शकता. आणि हाच आहे आपला आजचा टॉपिक, वाक्यांचे प्रकार. चला तर पाहूया काय आहेत ते. वाक्यांचे चार प्रकार आहेत: विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. तर पहिलं आपलं वाक्य आहे विधानार्थी वाक्य. विधानार्थीमध्ये पण होकारार्थी, नकारार्थी असतात, पण ते आपण पुढच्या पार्टमध्ये बघू. आता आपण फक्त विधानार्थी वाक्य म्हणजे काय हे पाहणार आहे. आणि इथे मी डेफिनेशन वगैरे काय दिलेली नाहीये, कारण आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय, विधानार्थी वाक्य म्हणजे एक सिम्पल स्टेटमेंट असतं. म्हणजे कोणतरी आपल्याला काहीतरी माहिती देतंय, काहीतरी सांगतंय, मग ते पॉझिटिव्ह असेल, अदरवाईज नेगेटिव्ह. जसं की इकडे दिलेलं आहे, उद्या शाळेला सुट्टी आहे. खुश झालात ना? पण हे फक्त वाक्य आहे. उद्या शाळेला सुट्टी आहे. तुमच्या स्कूलमध्ये पण तुम्हाला टीचर इन्फॉर्मेशन देतात ना, नोटीस देतात की उद्या स्कूलला सुट्टी आहे. मग ही फक्त इन्फॉर्मेशन आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, त्यामुळे हे काय होईल? विधानार्थी वाक्य. पुढे दिलंय, बागेत सुंदर फुले उमलली आहेत. हे सुद्धा विधानार्थी वाक्य आहे, because फक्त इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तिसरं वाक्य आहे, मी गणपतीला गावी जाणार आहे. हे पण आपण कोणाला तरी सांगतोय, म्हणजे ही फक्त काय आहे? इन्फॉर्मेशन आहे. मग जेव्हा फक्त एखादं स्टेटमेंट दिलेलं असतं, कोणतरी कोणाला काहीतरी सांगत असतं, त्याला आपण काय म्हणणार? विधानार्थी वाक्य. पुढचा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. हे तर किती सोपं आहे, जिथे प्रश्न विचारलेला असतो ते प्रश्नार्थी वाक्य. जसं की इथे लिहिलंय, तुझे नाव काय आहे? हा प्रश्न आहे ना. मग जिथे प्रश्न विचारला जाईल ते काय होईल? प्रश्नार्थी वाक्य. तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. आता उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय? एखादी घटना पाहिल्यानंतर आपली जी सडन रिॲक्शन बाहेर येते, मग ती शॉकिंग असू शकते, सरप्राइझिंग असू शकते, सॅड असू शकते किंवा एखादा सुंदर देखावा पाहिल्यानंतरची आपली रिॲक्शन असू शकते. म्हणजे कोणतीही रिॲक्शन जी आपण सडनली देतो त्याला आपण काय म्हणणार? उद्गारार्थी वाक्य. म्हणजे ज्या वाक्यामध्ये अशी सडन रिॲक्शन असेल ते होईल उद्गारार्थी वाक्य. आणि हे पण डोक्यात नाही जाते तर लक्षात ठेवा, हे उद्गारवाचक चिन्ह, जिथे तुम्हाला हे चिन्ह दिसेल ते काय होईल? उद्गारार्थी वाक्य. जसं की इकडे लिहिलंय, वा काय सुंदर देखावा आहे. सो वा नंतर उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य. अरे.